आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
ईश्वरपूर कोलाटी समाजाच्या पुनर्वसनाची जयंत पाटलांची ग्वाही, निवडणुकीनंतर त्वरित कामे मार्गी लावणार. उरुण ईश्वरपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री जयंत पाटील यांनी उरुण ईश्वरपूर येथील प्रभाग क्रमांक सात मधील कोलाटी समाजातील नागरिकांना मोठे आश्वासन दिले आहे. समाजातील बेघर वस्तीतील मोडकळीस आलेल्या इमारतींची दुरुस्ती आणि मूलभूत सुविधांची कामे निवडणूक आचारसंहिता संपताच त्वरित मार्गी लावण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. मंगळवार दिनांक पंचवीस रोजी महादेवनगरमधील कोलाटी समाजाच्या बेघर वस्तीत आयोजित बैठकीत जयंत पाटील बोलत होते. यावेळी समाजातील महिलांनी त्यांच्यासमोर पाण्याचा अपुरा पुरवठा, विजेची समस्या आणि जीर्ण झालेल्या वस्तीची पावसामुळे होणारी दुरवस्था याबाबत गाऱ्हाणे मांडले. या गंभीर समस्या ऐकून जयंत पाटील यांनी समाजाची वाताहत होऊ देणार नाही असे ठोस आश्वासन दिले. तसेच निवडणूक प्रक्रिया पूर्ण होताच समाजाच्या इमारतींच्या दुरुस्तीची कामे हाती घेतली जातील, एवढेच नव्हे तर समाजातील तरुणांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्याही त्यांनी यावेळी आश्वासन दिले. यावेळी प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार संग्राम दिलीपराव पाटील आणि सौ पल्लवी राहुल नागे यांच्यासह डॉक्टर संग्राम पाटील, खंडेराव जाधव तसेच समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जयंत पाटील यांनी समाजातील सर्व नागरिकांना आवाहन केले की प्रभाग क्रमांक सातसह प्रभाग क्रमांक दोन मधील सर्व शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करून द्यावे. जयंत पाटील यांनी कोलाटी समाजाच्या संवेदनशील प्रश्नाला हात घालून निवडणुकीच्या तोंडावर एक मोठा भावनिक आणि राजकीय मुद्दा साधला आहे. मूलभूत सुविधा आणि रोजगाराचे थेट आश्वासन देऊन त्यांनी समाजाचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. निवडणुकीनंतर ही कामे त्वरित पूर्ण झाल्यास या भागातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना याचा मोठा राजकीय फायदा होण्याची शक्यता आहे.